Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील खमताणे येथे नाभिक समाजाच्या 10 वर्षाच्या चिमुरडीवर 70 वर्षीय नराधमाने केलेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ जामनेर तालुका नाभिक समाजाच्या वतीने जामनेर police स्टेशन येथे nivedan देण्यात आले. आरोपी नराधमाला कठोरातली कठोर फाशीची शिक्षा द्या अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण नाभिक समाजात तीव्र संतापाची लाट असून न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहील असा इशारा नाभिक समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
मिळालाच पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे.
आम्ही सर्व जामनेर तालुका व शहरातील nabhiksamaj बांधव आज police स्टेशनमध्ये निषेध करण्यासाठी आलेलो आहे. बंधूंनो, या समाजामध्ये काही हैवान प्रवृत्ती असतात, ती हैवान प्रवृत्ती आज खूप जागृत झालेली आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुका आमखेड या गावामध्ये एक 70 वर्षीय नराधम, एक म्हातारा, त्याने आमच्या 10 वर्षाच्या या चिमुरडीला आमिष दाखवून, गोळ्या बिस्किट याचा आमिष दाखवून एक 3-4 महिन्यापासून तो तिच्यावर अत्याचार करीत होता. बंधूंनो, तो अत्याचार तिने महिना 2 महिने 4 महिने तिने सहन केला. त्याच्यानंतर आपल्या आईला सांगितलं, त्या आईने जेव्हा ती कंप्लेंट केली तेव्हा ही घटना उघडकीस आली. म्हणून त्या नरधामाला फास्टॅग कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय शासनाने मिळवून द्यावा. आमचा महाशय महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्यावर संपूर्ण विश्वास आहे. ते या बाबीमध्ये पूर्ण लक्ष घालून आम्हाला नाभिक समाजाला आणि आमच्या चिमुरडीला न्याय मिळवून देतील. त्या घटनेचा मी निषेध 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 निषेध. त्याचप्रमाणे मी जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत शिंदे या नात्यानं सर्व माझ्या ज्या महाराष्ट्रातील व जिल्ह्यातील सर्व ज्या महाराष्ट्र नाभिक अंतर्गत संघटना असतील त्यांनी सुद्धा जिल्ह्यात हा निषेध करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि समाजाला आणि चिमुरडीला न्याय मिळावा अशी मी आमच्या मुख्यमंत्री साहेब आणि police खात्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे हेच nivedan आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश महाजन यांनाही थोड्या दिवसात देणार आहोत आणि त्यांनाही विनंती करणार आहोत की भाऊ, या प्रवृत्तीचा आपण बंदोबस्त करावा व मुख्यमंत्र्यांना सांगून आपण आम्हाला समाजाला व चिमुरड्याला न्याय द्यावा हीच आपणास विनंती करतो. जय संत सेना, जय महाराष्ट्र.
निषेध, निषेध, निषेध.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमची व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.